नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पोलीस पाटील भरतीच्या अनुषंगानं एक महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेऊया. आपणा सर्वांना माहिती आहे, अनेक जिल्ह्यांची पोलीस पाटील पदभरती प्रक्रिया सुरू आहे. राहिलेल्या बाकी जिल्ह्यांची पदभरती ही लवकरच होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मालवण आणि कुडाळ या जिल्ह्यातील जे रिक्त पोलीस पाटलांची पदं आहेत त्यांची परीक्षा नेमकी कधी होणार आहे आणि त्याच्या पुढचं नियोजन काय असणार आहे. बघा, आता लेखी परीक्षा असणार आहे 28 जानेवारी, अर्थात उद्याच पेपर आहे. दुपारी सकाळी 11 ते 1 या वेळेमध्ये 2 तास पेपर आहे. त्यानंतर तुम्ही लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व तोंडी परीक्षा मुलाखतीकरता पात्र उमेदवारांची गावनिहाय यादी, म्हणजेच लेखी परीक्षेत तुम्ही उत्तीर्ण आहात की नाही याची यादी जी आहे ती 29 जानेवारीला लावली जाणार आहे तहसीलदार कार्यालय कुडाळ व मालवण यांच्या नोटीस बोर्डावर. त्यानंतर लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व तोंडी परीक्षेस पात्र उमेदवारांचे अर्जासोबत सादर केलेल्या मूळ कागदपत्रांची तपासणी व तोंडी परीक्षा, म्हणजेच तोंडी परीक्षा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सोबतच होणार आहे. त्याचा कालावधी आहे 1 फेब्रुवारी पासून ते 7 फेब्रुवारी 2024 पर्यंत. त्यानंतर लेखी व तोंडी परीक्षेतील गुणांच्या आधारे निवड झालेल्या उमेदवारांची गावनिहाय निवड यादी कधी लागणार, एकंदरीत तुमचा निकाल कधी लागणार आहे, तर तो लागणार आहे 9 फेब्रुवारीला 2024 ला शुक्रवारी. ठीक आहे, कुठे? तहसीलदार कार्यालय कुडाळ व मालवण यांच्या नोटीस बोर्डावरती. आणि तुम्हाला नियुक्तीपत्र तुम्हाला कधी मिळणार आहे, तर तो मिळणार आहे 12/2 म्हणजेच 12 फेब्रुवारी 2024 ला. ठीक आहे, ही एक अपडेट आपणा सर्वांना द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, उद्या ज्यांचा पेपर आहे आपणा सर्वांना ignite academy कडून मी खूप खूप शुभेच्छा देतो. चांगला प्रयत्न करा, पोलीस पाटील होण्याची चांगली संधी आहे, ही संधी सोडू नका. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस पाटीलच्या अनुषंगानं अशीच अधिकाधिक माहिती तुम्हाला आपल्या ह्या ignite academy च्या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहील. आपण दररोज सायंकाळी 5 वाजता पोलीस पाटीलचे मागच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण घेतोय, तेही नक्की बघा. त्याच पद्धतीनं पोलीस पाटीलच्या परिपूर्ण अभ्यासासाठी ignite academy च्या माध्यमातून आपली ही Recorded Batch आहे फक्त 699 रुपयामध्ये. यावरती पण आजचा दिवस 26% डिस्काउंट आहे, तेव्हा नक्कीच तुम्ही या बॅचला जॉईन व्हा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.